गणपती हिंदू धर्मियांचे सर्वात महत्त्वाचे असे मानले जाणारे दैवत. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात लाडक्या बाप्पांच्या आगमनासाठी प्रत्येकजण डोळे लावून आतुरतेने वाट पाहत असतो. वेदांत इंपिरियल सोसायटीमध्ये लाडक्या बाप्पाचे आगमन हे अतिशय थाटात झाले. दाक्षिणात्य पारंपरिक वादनाच्या ढोल ताशांच्या गजरात गणेशाचे आगमन झाले. वेदांत इंपिरियल सोसायटीचे यंदाचे हे सहावे वर्ष असून दरवर्षीप्रमाणे 10 दिवसांच्या बाप्पाच्या आगमनासाठी सोसायटीचे रहिवासी बाप्पांची आतुरतेने वाट पाहत असतात. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी वेदांत इम्पिरियलचे चेअरमन स्वप्नील सोनावणे यांच्याशी साधलेला खास संवाद. यावेळी सोसायटीचे सर्व पदाधिकारी, महिला व लहान मुले उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोनावणे सोबत अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur. Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. बदलापूरकरांना तमाम गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण आलो आहोत बदलापूर पश्चिम येथील वेदांत एम्पायर या सोसायटीमध्ये. खरं तर आपण पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे यंदा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बाप्पांचं आगमन जे आहे ते अगदी जल्लोषात झालेलं आहे. आपण थोड्याच वेळा अगोदर पाहिलं तर पारंपरिक वादक या ठिकाणी येऊन जे आहे ते बाप्पांची प्रतिष्ठापना झालेली आहे. आपल्यासोबत चेअरमॅन असणार आहेत स्वप्नील सोनवणे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात खरं तर हे कितवं वर्ष आहे आणि कशा प्रकारे संस्कृती जपली जाते, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, स्वागत आहे. काय सांगाल, थोड्याच वेळापूर्वी बाप्पांचं आगमन झालेलं आहे, कितवं वर्ष आहे यंदाचं आणि काय अधिक माहिती द्याल सोसायटीबद्दल?
मी सर्वप्रथम आपल्या माध्यमातून वेदांत इंपेरियल या माझ्या परिवारातील सर्व लहान पोरांना, मोठ्यांना, सर्व सदस्यांना बाप्पाच्या आगमनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ताशाच्या गजरामध्ये बाप्पाचं या ठिकाणी आमच्या या वेदांत इम्पेरियलमध्ये आगमन झालेलं आहे. मला सांगायला तुम्हाला या ठिकाणी आवडेल की या ठिकाणी हे आमचं सहावं वर्ष या ठिकाणी आहे आणि संपूर्ण वेदांत इंपेरियल फार मोठ्या गुण्या गोविंदानं या ठिकाणी गणपती बाप्पाचं आगमन होतं आणि या ठिकाणी आम्ही दररोज हा या ठिकाणी आरतीचा कार्यक्रम या ठिकाणी केला जातो.
किती दिवसांचा आपला बाप्पा असतो आणि एकंदरीतच काय सांगाल की कशा प्रकारे नियोजन केलं जातं सोसायटीतर्फे? कारण सर्व सण जे आहे ते या सोसायटीमध्ये नेहमीच गुण्यागोविंदाने साजरे केले जातात आणि आज देखील बाप्पांचं आगमन झालेलं आहे. किती दिवसांचा एकंदरीत बाप्पा असणार आहे आपला?
आमच्या सोसायटीतील बाप्पा हे 10 दिवसांचे असतात. या ठिकाणी सर्व अगदी लहान पोरापासून ते मोठ्यापर्यंत महिला उत्स्फूर्त या ठिकाणी प्रतिसाद असतो आणि 10 दिवस आम्ही या ठिकाणी बाप्पांचं
निश्चितच जर आपण पाहिलं तर प्रत्येक जण आपल्या लाडक्या बाप्पाची जे आहे ते आतुरतेने वाट पाहत असतो आणि आज या ठिकाणी जर आपण पाहिलं तर थोड्याच वेळा अगोदर बाप्पांचं आगमन जे आहे ते झालेलं आहे. लहान मुलांचे देखील लाडके बाप्पा असतात आणि वर्षातून एकदा हा सण येत असतो आणि आज याच पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन या सोसायटीमध्ये.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.